आणि आज तागायत महादेव इथं भीमाची वाट बघत उभे आहेत. कृष्णेच्या तीरावर अनेक महादेवाची स्वयंभू आणि जागृत देवस्थान आहेत आणि त्यापैकीच एका देवस्थानाच्या दर्शनाला आज आपण आलोय. तर चांग भलं मंडळी, मी कौस्तुभ आणि Tirthatan च्या श्रावणी सोमवार या विशेष मालिकेतील तिसऱ्या भागामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण आलोय सातारा विटा महामार्गावर असलेल्या तासगावच्या श्री सिद्धेश्वराच्या दर्शनासाठी. या श्री सिद्धेश्वर देवस्थानाची एक कथा अशी सांगितली जाते की जेव्हा पांडव हे अज्ञातवासात होते तेव्हा या कृष्णेच्या काठावर त्यांचं वास्तव्य होतं. तेव्हा ब्रह्मपुरी येथे बकासूर नावाचा राक्षस मारण्यासाठी भीम हा चालत चालत या ठिकाणी आला आणि त्याला शिवाची उपासना करायची होती. तेव्हा त्यानं एका शिवपिंडीची स्थापना केली आणि तिथं शिवशंकर हे प्रकट झाले आणि त्यांनी भीमाला तुझं कार्य सिद्धीस जावो असे आशीर्वाद दिला आणि भीम हा बकासूर राक्षसाला मारण्यास गेला. पण जेव्हा भीम हा बकासूर राक्षसाला मारण्यासाठी जात होता तेव्हा त्या महादेवांनी त्याच्याकडे असं वचन मागितलं की तू जोपर्यंत माघारी येत नाहीस तोपर्यंत मी या स्थानावरती बसून राहील. भीम व पांडव या ठिकाणी माघारी आलेच नाहीत आणि श्री सिद्धेश्वर हे येथेच वास्तव्यास राहिले. आणि आज तागायत महादेव इथं भीमाची वाट बघत उभे आहेत. म्हणून हे सिद्धेश्वर देवस्थान अजूनही जागृत आहे. माझ्या मागं बघताय ती कृष्णामाई आहे आणि वर बंधाऱ्याच्या वरती कृष्णा आणि वासना या दोन नद्यांचा संगम आहे. आणि कृष्णा नदी ही उत्तरेकडून वाहत जाते, पण पुढं ती उत्तरेकडे न जाता ती वळून पूर्वेकडे जाते आणि त्यामुळं इथं कृष्णा नदीचं पात्र हे चंद्राच्या आकारासारखं झालं. या मंदिराचा जीर्णोद्धार पूर्णपणे तासगावच्या ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला आहे. असं हे कार्य सिद्धीस नेणाऱ्या सिद्धेश्वराच्या दर्शनाला तुम्ही एकदा नक्की या. तुर्तास तरी इथेच थांबूया, पुन्हा भेटूया अशा नवीन देवस्थानी. तोपर्यंत हर हर महादेव.